नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवूया थंडगार उन्हाळा स्पेशल गुळाचं सरबत आणि जलजिरा सरबत, तेही गोंदकतिराचा वापर करून. त्यासाठी आपण हे दोन प्रकारचे डिंक आहेत. हा डिंक आपण लाडूसाठी वापरतो आणि हा आहे गोंदकतिरा. गोंदकतिऱ्याचा वापर आपल्याला सरबतामध्ये करता येतो. वेगवेगळ्या प्रकारे आपण याला आहारात घेऊ शकतो. शरीराला अतिशय थंडावा देणारा हा गोंदकतिरा आहे. तर इथे आपण बाउलमध्ये गोंदकतिऱ्याचे काही तुकडे घ्यायचे, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि 5 ते 6 तास झाकून ठेवायचं. 5 ते 6 तासानंतर हा भरपूर असा फुलून तयार होतो. 5 तासानंतर झाकण काढून बघूया. आता अशा प्रकारे हा आपला गोंदकतिरा छान फुललेला आहे. एका बाउलमध्ये आपण सब्जा सीड्स पण भिजत घातले होते. आता 2 वाटी गूळ, आल्याचा रस आपण पाणी घालून वितळून घेतलेला आहे. असं हे गोड मिश्रण आपण तयार केलेलं आहे. आता आपल्या ग्लासमध्ये आपण गोंदकतिरा आणि सब्जा सीड्स, थोडा लिंबाचा रस गाळून घ्यायचा आणि त्यावरती गुळाचं हे सरबत ओतून घ्यायचं आणि त्यावरती थंडगार असं पाणी घालायचं. अशा प्रकारे आपलं हे गुळाचं सरबत तयार होतं. आता दुसऱ्या ग्लासमध्ये आपल्याला गोंदकतिरा, जलजिरा पावडर आणि थंडगार असं पाणी घालायचं. यावरती तुम्ही सोडा वॉटरसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे आपले हे उन्हाळा स्पेशल 2 थंडगार पेय तयार झालेले आहेत. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.